बीके कोकरे साहेब गेले आपल्याला सोडून, तर गणेशजी केसकर आता आपल्याला पुन्हा बीके कोकरे साहेबांच्या यानं पुनर्जन्म घेतला. आणि बीके कोकरे साहेब म्हणजे गणेश केसकरच नाहीत, उत्तम विरकर, जयप्रकाश हुलवान या तिघांच्या रूपाने जन्म घेऊन आपल्याला पुन्हा NT नाही STच आरक्षण मिळवून देतील एवढी मला खात्री वाटते. आणि ज्यावेळी आपल्याला ST आरक्षण मिळेल त्यावेळीच स्वर्गीय बीके कोकरे साहेबांना हीच धनगर समाजा वतीनं आदरांजली होईल.
पण करायचं म्हणलं तर आम्ही पूर्ण खंडाळा परत एकदा ब्लॉक करू, सरकारचे नाकीनऊ करून टाकू आम्ही.
आज म्हसवड या ठिकाणी राज्यव्यापी एल्गार मेळावा आयोजित केला होता. आजच्या ह्या एल्गार मेळाव्यामध्ये खंबाटकी घाट अडवणे, त्याचबरोबर नेत्यांना गावबंदी, त्याचबरोबर आमदाराच्या खासदाराच्या मागं आपली जी नेते कार्यकर्ते आहेत समाजातील ते न फिरणे, त्याचबरोबर प्रत्येक गावाच्या बाजूला असणारे सगळे रस्ते बंद करणे, या सर्व विषयावरती या ठिकाणी आमची चर्चा झालेली आहे. आता लवकरच या सगळ्यातून आम्ही एक मार्ग काढून एक असा राज्यव्यापी असा एक इशारा या सरकारला आज दिलेला आहे, तर लवकरच ते मोठ्या मोठं एक आंदोलन स्वरूप घेईल.
आतापर्यंत सर्व राजकीय पक्षांनी या ठिकाणी धनगर समाजाला फसवलं. यामध्ये सर्वांनी ठरवलं की कोणत्याही राजकीय पक्षाच्या मागे न जाता याच्यामध्ये शेतकऱ्यांची मुलं असतील, समाजाची मुलं असतील, यांना यांच्या पाठीमागे जाऊन त्यांना मतदान करून यापुढे त्यांना राजकीय प्रवाहामध्ये आणण्याचा उद्देश याच्यामध्ये सर्वांच्या एकमताने ठराव करण्यात आला आहे.
आम्ही निवडणुकीवर बहिष्कार टाकणार आहोत, आम्ही चक्काजाम करणार आहोत आणि जर आम्ही ह्या अहिल्या महिला जर पेटून उठलो तर एकतर पेटलो तर विझणार नाही.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.